Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
10 वर्षीय चिमुकलीचा बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यात मृत्यू, गावकऱ्यांचा वनविभागावर रोष. पैठण तालुक्यातील हृदयद्रावक घटना. पैठण तालुक्यातील 74 जळगाव, खामजळगाव, शहापूर, मनेगाव आदी शेत शिवारात अनेक महिन्यांपासून बिबट्याची दहशत होती. यापूर्वी वन विभागाच्या पथकाच्या वतीनं 74 जळगाव शिवारातील गायरान जमिनीमध्ये पिंजरा लावण्यात आला होता, मात्र नंतर दुर्लक्ष केलं. यावेळी वन विभागाच्या वतीनं गावकऱ्यांना सांगण्यात आलं की येथे काही घटना घडली नाही, त्यामुळे आम्ही इथे जास्त वेळ देऊ शकत नाही व असे म्हणून त्यांनी पिंजरा आहे त्या ठिकाणी बंद करून ठेवला. वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली असा गावकऱ्यांचा आरोप आहे. 13/11/2024 रोजी बुधवारी 74 जळगाव शिवारातील गट नंबर 199 राधाकिसन रामभाऊ मुळे यांच्या शेतात कापूस वेचणीसाठी प्रणाली भरत मुळे वय 10 वर्ष ही मुलगी शेतात कापूस वेचत असताना अचानक बिबट्यानं प्रणालीवर झडप मारली. दरम्यान शेतात काही महिला कापूस वेचत असताना त्यांच्या निदर्शनात आलं व त्यांनी आरडाओरडा केला असता शेजारील शेतमजूर धावून आले. एव्हाना एवढ्या वेळात मात्र बिबट्याच्या हल्ल्यामुळे प्रणाली चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. त्या चिमुकलीला शेतमजुराच्या सहकार्यानं तात्काळ रुग्णवाहिका बोलवून तिला बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके व पोलीस कर्मचारी शासकीय ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे दाखल झाले. त्यानंतर वन विभागाची कर्मचारी चोरमारे दुचाकीवरून या ठिकाणी आले व नंतर वन विभागाची पूर्ण टीम शासकीय रुग्णालयात मुलीला बघण्याकरता आली. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Chhatrapati Sambhajinagar.